नमस्कार, राम राम. कसं काय, बरं आहे ना सगळे? आम्ही पण एकदम मस्त मजेत आहे. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये, म्हणजे सूर्यांकाज व्लॉग्समध्ये. तर आज एका नवीन विषयावरती मी इथे बोलणार आहे. तर आज मी आपल्या सर्वांच्या आवडत्या टॉपिकवरती बोलणार आहे आणि ते म्हणजे Makeup. तर आपण दैनंदिन जीवनात बराच Makeup करत असतो. कॉलेजला जाताना, ऑफिसला जाताना, सणासुदीला, घरात काही कार्यक्रम असल्यावर ह्या सर्व वेळेस आपण छान Makeup करून आवरत असतो. पण आपण ज्या प्रॉडक्टने Makeup करतो त्या प्रॉडक्टची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर आपण जे मेकअपचे प्रॉडक्ट वापरतो ते प्रॉडक्ट स्वच्छ क्लीन करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण आपण पुन्हा पुन्हा ते जर प्रॉडक्ट आपल्या चेहऱ्यावरती किंवा त्याच सामानाने आपण जर Makeup केला तर आपल्याला पिंपल्स आणि बाकी आपला चेहरा खराब होऊ शकतो. तर असं होऊ नये म्हणून वेळच्या वेळी त्या प्रॉडक्टची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे, काही दिवसापूर्वी मी गावाला गेले होते. तर गावाला आमचं घर बांधायचं चालू आहे, तर तिथे कार्यक्रम होता म्हणून आम्ही गेलो होतो. तर त्यावेळेस मी Makeup करताना काय जे माझे मेकअपचे ब्रशेस वापरले होते ते ब्रशेस धुवायचे राहून गेले. बाकी तर सगळं मी क्लीन केलंय, पण ते ब्रश धुवायचे राहून गेले. तर मग म्हणलं चला मग तुमच्याशी पण शेअर करते मी की मी माझे मेकअपचे ब्रशेस कसे स्वच्छ करते. तर माझ्याकडे हे पॉकलरचे ब्रशेस आहेत. हे मी बरेच वर्षांपूर्वीचे घेतलेले आहेत. तुम्ही या पॅकेटवरती जाऊ नका, हे दिसायला थोडंसं ठेवून ठेवून हे खराब झालेलं आहे, पण ब्रशेस मात्र एक नंबर आहेत. मी तुम्हाला दाखवते हे ब्रशेस माझे. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान आहे आणि खूप फ्लफी आहे हा, जरा पण तोंडाला असं टोचत नाही किंवा काय नाही. तर खूप छान आहेत हे ब्रशेस. मी बरेच वर्ष झालं वापरते, 2-4 वर्ष झालं, मला टाकूच वाटत नाही. तर हे माझे ब्रशेस आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, वापरून थोडंसं याला रंग लागलेला आहे मेकअपचा. तर हे मला साफ करायचं आहे. साफ करण्यासाठी मी हे मिनिमॅलिस्टचं क्लिन्झर घेतलेलं आहे. तर हा कोणताही पेड प्रमोशनल video नाही, हे मी स्वतः माझ्या पैशाने विकत घेतलेला आहे. तर मी माझं फेस क्लीन करण्यासाठी ही दैनंदिन जीवनात हे क्लिन्झर वापरत असते. तर म्हणून मग ब्रश साफ करण्यासाठी पण मी हेच घेणार आहे. तर त्यानंतर मी घेतलेलं आहे इथे हे पाणी. तर हे पाणी जे आहे ते ॲक्वागार्डचं पाणी आहे, कारण आमच्या इथे बोरचं पाणी येतं आणि बोरच्या पाण्याने जर मी ब्रश साफ केले तर ब्रश लवकर खराब होऊ शकतात. तर त्याची सेल्फ लाईफ वाढवण्यासाठी मी इथे ॲक्वागार्डचं पाणी घेतलेलं आहे. आणि हा आहे आपला घरगुती जुगाड. तर ही जी किसणी आहे तर ही आपण चहासाठी, चहाचं जे आलं किसण्यासाठी आपण वापरतो. तर आता इथे मला काहीतरी खरबरीत असं पाहिजे होतं जेणेकरून मी ब्रश असं साफ करून धुवू शकते, तर त्यासाठी मी इथे हे घेतलेलं आहे. चला तर मग आपण ब्रश साफ करायची प्रोसेस बघूया. तर इथे हे ब्रशेस आपण बाहेर काढूया.
तर हे ब्रशेस बघू शकता, काही ब्रशेस असे तुटलेले पण आहेत, तर पण काही इश्यू नाही, आपण त्याला फेविक्विक लावून चिटकवू शकतो. तर हे ब्रश साफ करण्यासाठी मी सर्वप्रथम इथे कुंडा घेतलाय आणि ह्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया, क्लिन्झर घालून घेऊया. तर इथे अंदाजानेच मी थोडंसं घातलेलं आहे क्लिन्झर. तर आपण काय करूया, ब्रश एक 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 धुवायला चालू करूया. तर आता सर्वप्रथम मी हा जो ब्रश आहे हा क्लिन्झरच्या पाण्यात बुडवून घेते आणि मी ते असं साफ करायला चालू करते. तर ह्याच्यावरती थोडा फेस येत आहे, तर हा क्लिन्झरमुळेच आहे आणि आपला ब्रश मस्त छान साफ होत आहे. तर बघा, हा मगाशी किती घाण होता, आता स्वच्छ झालाय. तर हा ब्रश स्वच्छ झालेला आहे आणि मी इथे दुसऱ्या बाउलमध्ये स्वच्छ पाणी घेतलं आहे, तर त्यात मी हा बुडवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा स्वच्छ झालेला आहे. आता मी दुसरा अजून एक ब्रश तुम्हाला करून दाखवते. तर हा ब्रश बघा, ह्याला दिसतंय थोडं पिंक पिंक लागलं आहे, तर आपण हा पण स्वच्छ करून घेऊया. तर मी हा या पाण्यात बुडवून घेतला आणि छान या खिसणीवरती असं मस्त साफ करून घेते. पुन्हा एकदा बुडवून पुन्हा एकदा साफ करून घेते. आता मी तुम्हाला स्वच्छ पाण्यात एकदा बुडवून दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झाला आहे. ह्याचा जो गुलाबी गुलाबी दिसत होता रंग तोही निघून गेलाय आता. तर अशा पद्धतीने हे जे सर्व ब्रशेस आहेत हे सर्व ब्रश मी धुवून घेते स्वच्छ पाण्याने आणि मग या पाण्यात जे मी आता बाजूला पाणी ठेवलं आहे त्यात सर्व घालून घेते आणि मग तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. तर अशा तऱ्हेने मी सर्व ब्रश धुवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे पाणी कितीच घाण झालं आहे, अगदी गुलाबी कलरचं वगैरे असं दिसतंय हे पाणी, तर खूप घाण झालेलं आहे. तर हे ब्रशेस जे सगळे आहेत ते आता माझे धुवून झालेले आहेत आणि मग मी या स्वच्छ पाण्यामध्ये सगळे बुडवत ठेवले आहेत. तर आता हे जे ब्रशेस आहेत ते मी ह्या पाण्यामध्ये बुडवून ठेवले होते, तर ह्या पाण्यातून देखील मी हे धुवून बाजूला करणार आहे आणि दुसऱ्या एका पाण्यामध्ये बुडवून हे स्वच्छ करणार आहे. तर आता मी हे ब्रशेस स्वच्छ 2-4 वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घेतले आहेत आणि ह्यातला सर्व जो फेस आहे तो निघाला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे माझे जे ब्रशेस आहेत हे किती स्वच्छ झाले आहेत. तर आता मी या पाण्यातून हे छान असं यातलं पाणी जे आहे ते गाळून घेते आणि स्वच्छ कापडाने इथे यांना पुसून घेते.
तर अशा पद्धतीने स्वच्छ पुसून हे ब्रश मी सुकण्यासाठी ठेवून देणार आहेत. आणि हे जे काही ब्रशेस आहेत, जसे की हा ब्रश खूपच उपयुक्त आहे फाउंडेशन वगैरे लावण्यासाठी. तर पण ह्या ब्रशचं काय झालंय, वापरून वापरून हे पाठीमागचं जे आहे ते निघालं आहे, तर लाकडी आहे हे. तर मी याला छान फेविक्विकने असं सेट करणार, पण हे सुकल्यानंतर करायचं आहे, कारण की ओल्यामध्ये फेविक्विक चिटकणार नाही म्हणून. तर तुम्हाला आजचा आमचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला असा सपोर्ट करत राहा, आम्हाला असा सपोर्ट करत राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खातही राहा. आणि असं छान छान तुम्हाला जर आमचे व्हिडिओज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.